या हिमालयाच्या कुशीमध्ये सांगोला व्हॅलीमध्ये आम्ही मरमुनातपणे निसर्गाचा आस्वाद घेत असताना आम्हा दोघाला नक्की घरच्या सर्व परिवारांची आठवण नक्कीच येते. आणि म्हणून या ठिकाणी आपण एक पतीचं आणि पत्नीचं कसं प्रेम असतं, या ठिकाणी मी प्रेमाबद्दल आपल्याला दोन ओळी सांगणार आहे. मित्र हो, रस्त्याने जाता जाता प्रेमाच्या झाल्या बाता, रस्त्याने जाता जाता प्रेमाच्या झाल्या बाता, काहीशा चावट काहीशा पांचट वार्ता.
क्या बात.
ती मला भेटली होती, मी तिला भेटलो होतो, दोघांच्या संवादाने मी तिचाच झालो होतो.
क्या बात.
खास करून या निसर्गप्रेमीसाठी ही रचना समर्पित आहे. धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम और जय शिवशंकर.